नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कुर्डूची भाजी. कुर्डूची भाजी ही रानभाजी असून पावसाळ्यात ती मुबलक प्रमाणात वाढते. कुर्डूची भाजी औषधी असून या भाजीमध्ये प्रथिने, जीवनसत्व मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आरोग्याला अतिशय चांगली असते. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी कुर्डूची भाजी घेतलेली आहे. कुर्डूची भाजी आहे ना, ही रानभाजी आहे, पावसाळ्यात येते. अशी गोल पानं असतात. आणि ना मी इथे दोन जुड्या घेतलेल्या आहेत. अशी कोवळी कोवळी आहेत ना, आपण मेथीची भाजी कशी तोडून घेतो त्याप्रमाणे ना तोडून घ्यायची आहेत. हे आहे ना मी स्वच्छ धुवून दोन ते तीन पाण्याने बारीक अशी चिरून घेतलेली आहे. त्यासाठी आहे ना आपल्याला दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले, अर्धी वाटी ओलं खोबरं, चार मोठे चमचे तेल, दोन ते तीन हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या आहेत ना आपल्या आवडीनुसार कमी जास्त करा, आणि चवीपुरतं मीठ. गॅसवर एक मी पॅन तापत ठेवलेला आहे. तो आपला पॅन तापलेला आहे. त्यात आपण ना चार चमचे तेल टाकून घेऊया. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आता आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण त्यात कांदा टाकून घेऊया. ओली मिरची पण टाकूया आणि दोन मिनिटं एवढं ना परतून घेऊया. आता आपला कांदा परतून झालेला आहे. आता आपण ना त्यात भाजी टाकून घेऊया. आता आपण ना बारीक गॅस करून आहे ना झाकण लावून दोन मिनिटं वाफवून घेऊया. आता आपली दोन मिनिटं झालेली आहे. आता आपण भाजी ना व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. आता आपण चवीपुरतं मीठ टाकूया. पुन्हा एकदा आपण ना व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे.
परत आपण ना झाकण लावून पाच मिनिटं वाफवून घेऊया. आता पाच मिनिटं झालेली आहेत. बघा, आता भाजी आपली छान अशी शिजलेली आहे. आता आपण यात ना ओलं खोबरं टाकून घेऊया. आता छान अशी परतून घेऊया. आता आपली कुर्डूची भाजी तयार आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. अशा प्रकारे कुर्डूची भाजी तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.